नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. पशुपालकांना नेहमी अशा एका औषधाची गरज भासते की ज्या औषधामध्ये सगळे गुण असले पाहिजे. म्हणजे एक जर औषध असेल आणि त्यापासून जर जनावराच्या शरीरामधील जी व्हिटॅमिन्सची मिनरल्सची कमतरता आहे, जसे की लिवर टॉनिक आहे, तर हे सगळे गुण जर एकाच औषधामध्ये पशुपालकांना मिळत असेल तर ते त्यांना वापरणे अगदी सोपे जाईल. तर अशाच एका औषधाबद्दल आज मी आपल्याला सांगणार आहे की त्या औषधामध्ये काय काय कंटेंट आहेत, कोणते मिनरल्स आहेत, कोणते व्हिटॅमिन्स आहे आणि त्यापासून जनावराला काय काय फायदे होतात आणि जे प्रत्येक यामधला घटक आहे त्या घटकाचा पशूंच्या शरीरासाठी, पशूंच्या स्वास्थ्यासाठी काय उपयोग होतो, या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळत राहील. तर आज आपण ज्या औषधाबद्दल बोलणार आहोत ते औषध म्हणजे एक लिक्विड आहे आणि ते एक युनिक कॉम्बिनेशन आहे ज्यामध्ये की विटामिन्स आहेत, मिनरल्स आहेत, बी कॉम्प्लेक्स विटामिन्स आहेत, फॅट सोल्युबल विटामिन्स आहेत, याचबरोबर प्रीबायोटिक्स आहे, प्रोबायोटिक्स आहे, याचबरोबर त्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत आणि सोबतच जनावराची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी त्यामध्ये काही हर्बचा सुद्धा उपयोग केलेला आहे. तर असे हे एकमेव टॉनिक आहे ज्यापासून जनावराच्या बऱ्याच गरजा पूर्ण होऊ शकतात. म्हणजे की जसे की जनावरांमध्ये जर व्हिटॅमिन मिनरल्सची कमतरता असेल किंवा जनावराला लिव्हर टॉनिकची गरज असेल किंवा जनावराला फॉस्फरसची गरज असेल तर ह्या सगळ्या गरजा एका या औषधामधून पूर्ण होणार आहेत. तर त्या औषधाचे काय नाव आहे, त्यामध्ये काय काय कंटेंट आहे आणि यामध्ये जे विटामिन्स वगैरे आहेत तर त्यांचा या जनावराच्या शरीरामध्ये नेमका काय रोल आहे, जनावराच्या शरीरामध्ये ते कशासाठी उपयोगी पडतात, तर ह्या सगळ्या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. तर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हे जे मोफ्रूडा टॉनिक आहे तर यामध्ये आपण सगळ्यात आधी बघूया की यामध्ये काय काय कंटेंट असतात. तर जसे की यामध्ये टॉक्सिन बाइंडर आहे, फॉस्फरस आहे, सोडियम आहे, लॅक्टोबॅसिलस आहे, ईस्ट आहे, ट्रायसोडियम सिट्रेट आहे, ग्लायसिन आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, झिंक आहे, कॉपर आहे, कोबाल्ट आहे, फेरस आहे, मॅंगनीज आहे, सेलेनियम आहे, सोडियम आहे, क्रोमियम आहे, vitamin A, vitamin D three, vitamin E, vitamin B twelve आणि बायोटीन आहे. याचबरोबर व्हिटॅमिन सी आहे, कोलिन क्लोराईड आहे आणि सोबतच असे काही हर्ब्स आहे, म्हणजे अशा काही वनस्पती आहे की जे जनावराचे त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी, त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि त्यांचा ओव्हरऑल परफॉर्मन्स जो आहे ते वाढवण्यासाठी यामध्ये टाकलेले आहेत. तर आता आपण याचे ॲडव्हान्टेज बघूया, म्हणजे यामध्ये जे विटामिन्स मिनरल्स आहेत तर ते जनावराला काय फायदा करतात. तर जसे की vitamin A, E, D three, B twelve, biotin जे आहे तर हे अँटीऑक्सिडंटचं काम करतात. आणि जे टॉक्झिन बाइंडर आहे तर टॉक्झिन बाइंडर काय करते, जी व्हायरस, बॅक्टेरिया आणि फंगस असते तर यांची जी सायकल असते त्याला ते ब्रेक डाऊन करते. आता आपण बघूया की या औषधाचे ॲडव्हान्टेज काय काय आहेत. तर या औषधामधील जे vitamin A, vitamin E, vitamin D three, vitamin B twelve आणि बायोटीन आहे तर ते अँटीऑक्सिडंटचे काम करतात. याचसोबत या औषधामधील जे टॉक्झिन बाइंडर आहे तर ते व्हायरस, बॅक्टेरिया आणि फंगसची जे सायकल आहे त्याला ब्रेकडाऊन करण्यास मदत करतात. सोबतच जे बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस आणि हे जे जनावराच्या खाण्यामध्ये जातात, त्यांच्या शरीरामध्ये जातात, तर त्यांचे लेवल हे कमी करण्यास हे मदत करते. याचसोबत जी रुमेनची पी एच असते तर ती स्टेबिलाईज करायला मदत होते. त्यामुळे जनावराची जी इम्युनिटी पॉवर असते म्हणजे रोगप्रतिकारशक्ती असते ती वाढायला मदत होते. आणि यामधील जे कोलिन क्लोराईड आहे तर ते लिव्हरच्या प्रोटेक्शनचं काम करतं. त्याचबरोबर यामध्ये जे हर्ब्स आहेत म्हणजे जे वनस्पती औषधी आहेत तर त्यामुळे जे सेल मेडिएटेड इम्युनिटी आणि ह्युमोरल इम्युनिटी असते तर ती इम्प्रूव्ह करायला मदत करते. यामधील फॉस्फरस जे असते ते जनावराची फर्टिलिटी इन्क्रीज करायला मदत करते. सोबतच जे लहान वासरे असतात तर त्यांची वाढ चांगली होण्याससुद्धा याच्यामुळे उपयोग होतो, याचा फायदा होतो. आणि यामधील जे ग्लायसिन असते त्यामुळे दूध उत्पादन जे आहे ते इम्प्रूव्ह होतं आणि दुधामधील फॅट पर्सेंटेज आहे ते सुद्धा इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आणि त्याचबरोबर जी अडर हेल्थ असते किंवा जी टीट असते ते सुद्धा त्यांची हेल्थसुद्धा या औषधामुळे चांगली राहण्यास मदत होते. सोबतच यामुळे क्लीन मिल्क प्रोडक्शन ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा व्हायला मदत होते. आणि दुधामध्ये मिनिमम सोमॅटिक जी सेल काउंट जो असतो तो मिनिमम राहतो.
तर आता आपण बघूया की या औषधापासून जनावराला काय बेनिफिट्स होतात, म्हणजे याचे जनावराला काय फायदे होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावराची जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती या औषधामुळे वाढते. त्यामुळे जे जेव्हा कोणत्याही रोगाचा आउटब्रेक होतो, म्हणजे जसे की एफ एम डी आहे, लंपी आहे, तर यामध्ये जनावराची रोगप्रतिकारशक्ती औषधामुळे वाढून असल्यामुळे जनावर सहसा सहसी कोणत्याही आजाराला बळी पडत नाही. याचबरोबर ज्याला आपण एफ सी आर म्हणतो, म्हणजे फीड कन्व्हर्शन रेशिओ जो असतो तो सुद्धा जनावराचा इम्प्रूव्ह होतो. जे इसेन्शियल मिनरल्स असतात तर त्या मिनरल्सची डिफिशियन्सी भरून काढण्यास सुद्धा या औषधामुळे मदत होते. या औषधामुळे रुमेन फंक्शन जे आहे ते इम्प्रूव्ह होते. याचबरोबर दुधातील जे फॅट असते, एस एन एफ असते आणि दुधाची जी एकंदरीत क्वालिटी असते ती सुद्धा इम्प्रूव्ह होते. याचबरोबर जनावराची जी डायजेशन पॉवर असते, म्हणजे पाचन शक्ती ज्याला आपण म्हणतो, ती सुद्धा इम्प्रूव्ह होते. याचबरोबर रिप्रोडक्शन स्टेटस जे असते जनावराचे ते सुद्धा यामुळे इम्प्रूव्ह होते. जनावराच्या शरीरातील फॉस्फरस लेवल जे आहे ते मेंटेन ठेवल्या जाते आणि फॉस्फरस लेवल जर मेंटेन ठेवल्या गेले तर जनावराची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होते, जनावराची हेल्थ चांगली राहते आणि जे रिप्रोडक्शनसाठी इसेन्शियल असे जे फॉस्फरस असते त्याची कमतरता जनावराच्या शरीरात राहणार नाही. तर एकंदरीत जे ओव्हरऑल ज्याला आपण बायोलॉजिकल परफॉर्मन्स म्हणतो तो इम्प्रूव्ह होतो. जे ओव्हरीचे फंक्शन असतात ते यामुळे रेग्युलेट होतात. दुधामधील जो सोमॅटिक सेल काउंट असतो तो रिड्यूस होतो आणि याचबरोबर हे टॉक्सिन बाइंडरचे काम करत असल्यामुळे जे जनावराच्या खाण्यामधून बॅक्टेरिया, व्हायरस किंवा फंगसचे जे टॉक्सिन शरीरामध्ये जातात तर ते सगळ्या शरीरात पसरण्यापासून हे त्याला रोखून धरते, त्यामुळे तो सुद्धा एक त्याचा फायदा होतो. आणि जनावर प्रेग्नन्सीच्या पिरियडमध्ये जे वीक होते तर त्या जनावराला प्रेग्नन्सीच्या दरम्यान हे औषध वीक होण्यापासून जनावराला वाचवते, त्याचे रक्षण करते. तर एवढे सारे फायदे या औषधामुळे होतात. तर या औषधाच्या डोसबद्दल बोलायचे झाल्यास म्हणजे हे औषध आपण आपल्या जनावरांना किती प्रमाणात द्यावे, तर याच्याबद्दल बोलायचे झाल्यास जे मोठी जनावरे असतात, गाई म्हशी, तर यांच्यामध्ये आपण पन्नास मिली औषध दिवसातून एक वेळा देऊ शकतो आणि जी लहान जनावरं असतात त्यांच्यामध्ये आपण दहा ते पंधरा मिली औषध दिवसातून एक वेळा देऊ शकतो. आणि हे औषध आपण आपल्या जनावरांना जे कॉन्सन्ट्रेट लावतो तर त्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे या एका औषधामुळे जनावरांना खूप सारे फायदे होतात आणि या औषधाचा जर आपण उपयोग केला तर पशुपालकांना यापासून नक्कीच फायदा होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.